नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. स्वागत आमच्या वृत्त मालिकेमध्ये. दिवसेंदिवस कोरोनाला आवर घालणं कठीण होत चाललंय आणि सुरुवातीला बातमी मुंबईतूनच आहे या संदर्भातली, कारण मुंबईमध्ये एका दिवसात तब्बल 1121 इतक्या कोरोना रुग्णांची वाढ झाली आहे. 6 जणांचा कोरोनामुळे एका दिवसात मृत्यू झालाय. मागच्या आठवड्यात 0.28% असलेला रुग्णवाढीचा दर या आठवड्यामध्ये 0.29% इतका झालाय. रुग्णवाढीचा दर हा त्याची टक्केवारी वाढलेली आहे, त्यामुळे कोरोना रोखण्याचं मोठं आव्हान मुंबईमध्ये सध्या दिसतंय. संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा कोरोना रुग्णसंख्येमध्ये वाढ होतेच आहे, मात्र खास करून जर मुंबईचा विचार केला तर 24 तासात 6 जणांचा मृत्यू कोरोनामुळे झालाय, तर एका दिवसात 1000च्या वर रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह असलेले मुंबईमध्ये, एकट्या मुंबईमध्ये वाढलेले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये कोरोनाला आवर घालणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललंय आणि प्रशासनाची डोकेदुखी सुद्धा तितकीच वाढणार आहे, कारण उपाययोजना करणं किंवा मुंबईकरांमध्ये जनजागृती करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अजूनही विना मास्क फिरणारे, नियम न पाळणारे मुंबईकर आजही दिसतायत आणि त्याचाच परिणाम हाच की मुंबईमध्ये आता रुग्णवाढीचा दर देखील त्याची टक्केवारी वाढलेली आहे. कोरोना रोखण्याचं मोठं आव्हान मुंबईमध्ये आता प्रशासनासमोर उभं ठाकलंय. एका दिवसात 1121 नवे कोरोना रुग्ण फक्त एकट्या मुंबईमध्ये, तर याच एका दिवसामध्ये 6 जणांचा कोरोनामुळे मृत्यू देखील मुंबईमध्ये झालाय. त्यामुळे मुंबईमध्ये कोरोना रुग्णवाढीचा आलेख हा चढताच दिसतोय. कोरोना रोखण्याचं मुंबईमधलं मोठं आव्हान आणि जिकडे तिकडे लोक अजूनही गर्दी करतायत, मास्क घालण्यामध्ये टाळाटाळ करतायत, नियम पाळत नाहीयेत आणि अशा वेळी आता निर्बंध आणखी कडक करावे लागतील मुंबईमध्ये असं मुख्यमंत्र्यांनी आधीच सांगितलेलं आहे. आणि आता जर काही रुग्णसंख्या अशीच वाढत गेली तर मग लॉकडाऊनला सुद्धा मुंबईकरांना सामोरं जावं लागू शकतं. तर परदेशातून राज्यामध्ये येणाऱ्या प्रवाशांच्या अडचणींमध्ये सुद्धा आता वाढ होणार आहे, ही एक महत्त्वाची बातमी, कारण युके असेल, युरोप असेल, मिडल ईस्ट आणि दक्षिण आफ्रिकेतून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रवाशांची संख्या ही जास्त आहे आणि त्यांची अडचण आता येणाऱ्या दिवसात वाढणार आहे, कारण प्रत्येक प्रवाशाला 7 दिवस सक्तीनं विलगीकरणामध्ये राहावं लागेल. अगदी फ्लाईट घेण्याच्या आधीचा कोविड निगेटिव्ह रिपोर्ट असला तरी सुद्धा त्या प्रवाशाला क्वारंटाईन व्हावं लागणार आहे राज्यामध्ये आल्यास.
थेट जाऊयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत आपल्या सोबत मुंबईमधून. स्वाती, मुंबईचा विचार केला तर कालच्या दिवसातली रुग्णसंख्या ही खूपच जास्त आहे आणि त्याचबरोबर राज्यामध्ये जे काही मायग्रेट होणारे प्रवासी आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा काही नियम जे नवीन लागू करण्यात आलेत, काय सविस्तर माहिती?
अगदी श्वेता, आपण जर बघितलं की मागच्या आठवड्याच्या तुलनेमध्ये या आठवड्यामध्ये रुग्णसंख्याच नाही तर रुग्णसंख्येचा वाढीचा दर पण वाढलाय. मागच्या आठवड्यामध्ये 0.28% इतका वाढीचा दर होता, तो या आठवड्यामध्ये 0.29% इतका झालेला आहे. आणि त्याचबरोबर हजाराच्या वर म्हणजे 1100 पेक्षा अधिक रुग्णांची नोंद झालेली आहे नव्या, तर 6 जणांचा मृत्यू झालाय. आणि जसं तू उल्लेख केलास की अनेक देशांमधनं, म्हणजे मग असेल की मिडल ईस्ट, ब्राझील, त्याचबरोबर युके आणि साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिकेमधनं जे येणारे जे लोक आहेत म्हणजे प्रवासी आहेत आणि विशेषतः महाराष्ट्रातले असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला 7 दिवस क्वारंटीन व्हावं लागेल, इन्स्टिट्यूशनल क्वारंटीन मुंबईमध्ये. आणि 7 दिवसानंतर जेव्हा त्यांची चाचणी होईल आणि जर कोणी पॉझिटिव्ह आढळलं तर त्यांना, म्हणजे जर ब्राझीलचा असेल तर मग त्याला, युकेचा जर असेल तर त्याला सेव्हन हिल्समध्ये, किंवा ब्राझील, मिडल ईस्ट आणि साऊथ आफ्रिकेचा असेल तर त्याला जीटी हॉस्पिटलमध्ये, किंवा मग जर त्याला सरकारी रुग्णालय नको हवं असेल तर मग त्याला रहेजा, बॉम्बे हॉस्पिटल अशा हॉस्पिटलची पण त्याला, आणि त्याचबरोबर हिरानंदानी अशा हॉस्पिटलचे पण त्याच्याकडे ऑप्शन्स आहेत की तो जितके स्पेंड करू शकेल किंवा पैसे भरू शकेल अशा रुग्णालयामध्ये त्याला पाठवलं जाईल. हा त्याचा पसंतीक्रम असेल. पण विशेष म्हणजे जर 7 दिवसानंतर हा व्यक्ती समजा निगेटिव्ह आला तर त्या व्यक्तीला हातावर होम क्वारंटीनचा शिक्का मारला जाईल आणि ती व्यक्ती राज्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाईल त्याला 7 दिवस घरीच राहावं लागेल. आणि त्या भागातले जे आरोग्य अधिकारी आहेत, म्हणजे समजा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा मग जिल्हा आरोग्य केंद्र असेल, तर या डॉक्टरांची त्या कुटुंबावर आणि त्या व्यक्तीवर नजर असेल. दुसरी महत्वाची गोष्ट की एखादा या देशातनं, कारण इथे नवीन करोनाचे स्ट्रेन सापडलेत आणि ते खूप जास्त संसर्गजन्य आहेत, त्यामुळे या देशातला समजा एखादा पॅसेंजर आला आणि त्याला कनेक्टिंग फ्लाईट घ्यायची म्हणजे मुंबईत इंटरनॅशनल एअरपोर्टवर.
बिलकुल स्वाती धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर एकूणच इंटरनॅशनल एअरपोर्टवरती तुम्ही जर परदेशातून आलात तर तुम्हाला कंपल्सरी क्वारंटाईन हे व्हावं.